Ambarnath मध्ये सध्या लाईटचा प्रश्न जो आहे तो खूप महत्वाचा मानला जातो. किंवा पाणी पुरवठा सुद्धा वेळेवर नाहीये, तर याबाबत तुम्ही मागणी केलीच होती, तर त्या
अ, ambarnath आणि badlapurमध्ये सध्या विजेचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कधीही लाईट येते, कधीही जाते. कालचाच प्रकार, माझ्या स्वतःच्या घरामध्ये खूप मोठी स्पार्किंग झाली, दोन चार लाईट उडाल्या, पाण्याचा फिल्टर उडाला. मी लोकांनाही विचारलं, बरं आजूबाजू चौकशी केली, त्यांनी सांगितले आमच्या घरामध्ये असं कसं झालेलं आहे. तर कुठेतरी लाईन या पावसामध्ये ट्रिप झाली होती. या अशा काही गोष्टी घडतात त्यावेळेला त्यांच्याशी आम्ही संपर्क करतो, त्यावेळेला एक तर ते प्रतिसाद व्यवस्थित नागरिकांना देतात. आम्ही आमदार म्हणून ज्यावेळेला फोन करतो त्यावेळेला ते फोन उचलतात. मग कुठेतरी झाड पडलेलं आहे वाऱ्याने किंवा काहीतरी टेक्निकली प्रॉब्लेम आलेला आहे, मग आमच्याकडे माणसंच नाही, आम्ही करू काय, असा प्रकार समोर आलेला आहे. तसंच पाणी पुरवठ्याच्या संदर्भात सुद्धा एम जी पी ला आम्ही ज्यावेळेला कॉल करत होतो की पाणी येत नाही, तर पावसाळ्यामध्ये आपल्याला माहिती कुठे ना कुठेतरी अडचण असते, मग पाण्याचा प्रॉब्लेम आला. आता badlapurमध्ये ऑलरेडी आम्ही माननीय, अ, अ, आपले पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्याकडे एक बैठक घेतली होती की badlapurला पाच एम एल डी पाणी आपण अतिरिक्त मंजूर केलेलं आहे, त्यातनं दोन एम एल डी ऑलरेडी दिलेलं आहे, अजून तीन एम एल डी पाणी आम्हाला द्यायला पाहिजे. पाण्याची आमची दोनशे सव्वीस कोटीची योजना मोठी शासनाने त्या ठिकाणी मंजूर केली, पण ती मंजूर होण्यासाठी बराचसा वेळ लागेल, त्याचं कामकाज व्हायला वेळ लागेल. पण आता किमान त्या ठिकाणी badlapurमध्ये जी लोकांची संख्या वाढलेली आहे त्याकरता पिण्याच्या पाण्याची फार मोठी गैरसोय होते. ते तीन एम एल डी पाणी तुम्ही आम्हाला लवकरात लवकर द्यावं. त्याकरताही त्यांच्याशी संपर्क करतात, त्यांचंही तेच म्हणणं की आमच्याकडे कर्मचारी नाहीत. म्हणून मी परवा दिवशी सभागृहामध्ये स्वतः प्रश्न उपस्थित केला की त्या ठिकाणी लागणारे कर्मचारी आपण तात्काळ उपलब्ध करून द्या आणि अतिरिक्त पाणी पुरवठा असेल किंवा वीज पुरवठा असेल हा आम्हाला आमच्या शहराला उपलब्ध करून द्या, जेणेकरून नागरिक हे त्रस्त होणार नाहीत. दोन दिवसापूर्वी badlapurमध्ये फार मोठा मोर्चा सुद्धा निघाला होता, आपण पाहिलं असेल. तर या सगळ्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टीत लाईट आणि पाणी हे आपल्या अत्यंत महत्त्वाचे घटक आपल्या जीवनामध्ये घडलेत. त्याकरता आपल्याला या दोन्ही सुविधा चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून द्याव्या, मिळाव्या, याकरता मी सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि आजच सकाळी, अ, पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांच्याशी मी चर्चा केली आहे आणि ऊर्जा मंत्र्यांशीही चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
यासोबतच आजच आपण पाहिलं की स्कूल व्हॅनचा अपघात झाला, तर कुठेतरी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला.
मुलांच्या सुरक्षेच्या संदर्भात शाळा सुरू होण्याच्या अगोदर मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन माननीय आर टी ओ असतील, त्याचबरोबर शाळा प्रशासन असेल, पालक असेल, यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी एक छान प्रकारची मुलाखत दिली होती. त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं की क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहणारी कोणतीही वाहतूक करणारी घटक म्हणजे व्हॅन असेल, रिक्षा असेल, बस असेल, त्यात अजिबात विद्यार्थी पाठवायचा नाही. पालकांनाही सांगितलं की आपलं, आपलं मूल ज्या वाहनातून शाळेत जाणार आहे ते सुरक्षित आहे की नाही ते बघितलं पाहिजे. त्याला आर टी ओची परमिशन आहे का, शाळे प्रशासनाने परमिशन दिली आहे का, ती चांगली आहे का. त्यानंतर त्या ठिकाणचा ड्रायव्हर जो आहे तो कसा आहे, त्याचे चारित्र्य कसं आहे, त्यामध्ये कंडक्टर म्हणून त्याची महिला आहे का, या सगळ्या गोष्टी बघायला आम्ही सांगितल्या होत्या. आज तसाच प्रकार घडला. म्हणजे मीच या लोकांची इन्क्वायरी ऑलरेडी सांगितली की या लोकांची तुम्ही तपासणी करा. आज असं समजले कुठेतरी आरटीओ त्या ठिकाणी आले होते आणि आरटीओ पकडतील या भीतीने तो व्हॅन चालक फास्ट गाडी चालवताना दिसत होता आणि त्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी कोंबलेले होते आणि कोंबलेले असताना पाठीमागचा दरवाजा अचानक उघडला आणि त्यातले दोन विद्यार्थी काहीतरी खाली पडले. त्याला एका विद्यार्थ्याला दुखापत झाली, तीन चार टाके पडले, पण दुर्दैवाने मोठी घटना घडलेली नाही. अशी घटना व्हायलाही नको याच करता मी त्या ठिकाणी मुलाखत दिली होती. पण माझी तुमच्या माध्यमातून सगळ्या पालकांना विनंती राहील की आपलं मूल ज्या वाहनातून प्रवास करणार आहे त्याची संपूर्ण चौकशी करा, शाळेला संपूर्ण माहिती द्या. कारण प्रकार घडल्यानंतर मग अशा कोणाला जास्त प्रॉब्लेम निर्माण झाला की आपण मग हे करत असतो, पण त्याच्यापेक्षा अगोदर हा प्रकार होणारच नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. शाळेने काळजी घेतली पाहिजे, पालकांनी काळजी घेतली पाहिजे, शासनाने काळजी घेतली पाहिजे. आम्ही मगाशीच माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांना भेटलो, दादाजी भुसे साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलंय की तुम्ही ताबडतोब याच्यावरती कडक बंधनं आणली पाहिजेत. ऑलरेडी विद्यार्थी सुरक्षेमध्ये परिवहन समिती आहे, त्यांनी त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेकरता काय केलं गेलं पाहिजे याची संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिली आहे. त्याची कमिटी सुद्धा तयार झाली आहे, पण ती कमिटी किंवा पालक लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि अशा प्रकारच्या घटना घडतात असं मला वाटतंय. सगळ्यांनी आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे, शाळेने पण घेतली पाहिजे आणि पालकांनी पण घेतली पाहिजे.
तर आपण पाहिलं, कोकण विभाग मतदारसंघाचे आमदार dnyaneshwar mhatre यांनी सध्या जे अ, ambarnathमध्ये एक अपघात घडला आहे त्याबद्दल सुद्धा माहिती दिली आणि तसंच सध्या अंबरका अंबरनाथकरांना ज्या समस्येचा सामना करावा लागतो तो म्हणजे विजेचा आणि पाण्याचा, त्याबाबत सुद्धा त्यांनी अधिवेशनामध्ये मागणी केल्याचं सांगितलंय. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.